नमस्कार, एबी मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. लोकसभेचा निकाल लागला, विधानसभेचं काय होणार, सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं असणार याच्याविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. तर आत्ता आपण माढा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, दोन हजार चोवीसची माढा विधानसभेची निवडणूक अगदी तीन महिन्यावरती आहे. आचारसंहिता जी आहे ते सप्टेंबर मध्ये कधीही लागू शकते असं चित्र आहे. आणि माढ्यामध्ये नेमकी लढत कुणाकुणामध्ये होणार, ही लढतीचं चित्र कसं असणार आणि माढ्यामध्ये गेली सहा टर्म आमदार असणाऱ्या बबनदादा शिंदे यांना आव्हान कोण देणार, माढ्यामधून बबनदादाच लढणार आहेत का माढ्यामधून बबनदादाचे चिरंजीव मैदानात असणार आहेत आणि ते जर मैदानात उतरले तर माढ्याची फाईट कशी होऊ शकते, आकडेवारीचं गणित कसं असू शकतं आणि नेमकं माढा विधानसभेचं दोन हजार चोवीसचं चित्र कसं असणार आहे याचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं हेही सांगत चला. तुमच्या माझ्यातला हा संवाद विधानसभेपर्यंत आता आपला सुरू राहणार आहे. तर माढा विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये माढा तालुक्यातील काही गावं, पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावांचा समावेश होतो. येणाऱ्या लोकसभेचा जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये माढा लोकसभेला त्या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाने महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पदरामध्ये भरभरून मताचं दान त्या ठिकाणी टाकलेलं आहे. नेते मंडळी एका बाजूला असताना सुद्धा तिन्ही ठिकाणावरून माढा तालुक्यातून, पंढरपूर तालुक्यातून जोडलेल्या गावांमधून आणि माळशिरस तालुक्यातील गावांमधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरभरून मतदान झालेलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माढ्यामध्ये सध्या तरी आत्ता जे नेतृत्व करत आहेत ते बबनदादा शिंदे हे गेली सहा टर्म माढ्याचं नेतृत्व करत आहेत. सध्या ते अजित पवार गटामध्ये आहेत. मात्र बबनदादांची प्रकृती पाहता सध्या त्यांचे चिरंजीव हे दोन हजार चोवीसला माढा विधानसभेच्या रणांगणामध्ये त्या ठिकाणी उतरतील अशी शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. कारण रणजितसिंह शिंदेचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी भैया भावी आमदार म्हणून त्यांचा सातत्यानं उल्लेख केला जातो आहे. मतदारसंघामधील प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी आमदारांचा संपर्क म्हणून सध्या बबनदादा शिंदे त्या ठिकाणी प्रकृती अस्वस्थामुळे त्या ठिकाणी प्रकृती दादांची साथ देत नाही आणि त्यामुळं रणजित शिंदे हेच लोकांच्या संपर्कामध्ये असतात. लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं असेल महायुतीची माढ्याची जी संपूर्ण धुरा आहे, संपूर्ण प्रचाराचं नियोजन आहे ते रणजितसिंह शिंदेनेच त्या ठिकाणी केलेलं होतं. त्यामुळं मा-, माढ्यामध्ये शिंदे घराण्यामधून त्या ठिकाणी बबनदादा शिंदे त्या ठिकाणी थांबतील आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे जे जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत ते रणांगणामध्ये उतरतील अशी त्या ठिकाणी शक्यता आहे. ते नसतील तर बबनदादा शिंदे उभा राहील तर बबनदादा शिंदे त्या ठिकाणी रणांगणामध्ये असतील. विरोधामधून नेमकं कोण त्या ठिकाणी येणार, विरोधक सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी माढ्यामधून आव्हान देणार का? कारण माढ्याच्या निवडणुकीचा पाठीमागचा जर आपण इतिहास पाहिला, नेक टू नेक लढत झाली तर बबनदादा शिंदे यांच्यासाठी ती त्या ठिकाणी अवघड ठरते आणि म्हणून मताचं विभाजन होऊन दोन हजार चौदाचं उदाहरण आपण घेतलं तर बबनदादा शिंदेचा विजय हा दोन हजार चौदाला मतविभाजनातून त्या ठिकाणी झालेला होता. दोन हजार एकोणीसची परिस्थिती पाहिली तरी सुद्धा विरोधी उमेदवाराने घेतलेली मतं जी आहेत ती लक्षणीय आहेत, त्याच्या आकडेवारी मी पुढे आपणाला त्या ठिकाणी सांगणार आहे. मात्र माढ्यामधून आत्ता विरोधात नेमकं कोण समोर असणार आहे तर माढा नगर पंचायतीच्या ज्या नगराध्यक्ष आहेत त्या मिनल साठे त्या ठिकाणी आमदारकीची तयारी करतायत. नुकतेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची त्यांनी भेट घेतलेली होती. जरी माध्यमांशी बोलताना संवाद साधताना सांगितलं असलं ही औपचारिक भेट होती तरी सुद्धा त्यांची आमदार होण्याची मनोमन इच्छा आहे, त्या दृष्टिकोनातून त्या तयारी करतायत. माढा नगरपंचायत असेल, माढ्याच्या आसपासची गावं असतील किंवा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी त्या ठिकाणी खूप मोठं काम हे मिनल साठेंनी केलं होतं आणि त्या आमदारकीची तयारी करतायत. माजी आमदार धनाजी साठे यांच्या त्या सुनबाई आहेत, दादा साठे यांच्या त्या पत्नी आहेत आणि त्यामुळं एक महिला सक्षम चेहरा म्हणून त्या ठिकाणी मिनल साठे जे आहेत त्या मिनल साठे समोर येऊ शकतात, त्या विधानसभेला त्या ठिकाणी असू शकतात. त्याचबरोबर जे बबनदादांचे एकेकाळचे कट्टर समर्थक होते ते शिवाजी कांबळे जे जिल्हा परिषदेचे माजी सभापती होते, त्यांचं नाव माढ्यामधून पुढे येत आहे, ते सुद्धा उमेदवारी त्यांची होऊ शकते. जर मोहिते पाटलांच्या घरातील उमेदवार नसेल तर माढ्यामधून शिवाजी कांबळेंना त्या ठिकाणी जातीय समीकरण त्या ठिकाणी साधत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी त्यांचा चेहरा पुढे आणला जाऊ शकतो. संजय कोकाटे जे गेल्या वेळेस बबनदादाच्या विरोधात उभा राहिलेले होते, बबनदादा शिंदे यांचे पारंपरिक विरोधक म्हणून संजय कोकाटे यांच्याकडे पाहिलं जातं. बबनदादा शिंदे ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होते, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची अलायन्स होती, त्यावेळेस संजय कोकाटे हे सातत्यानं भाजप बरोबर होते, शिवसेनेमध्ये होते. ज्यावेळेस बबनदादा शिंदे गेले, अजितदादांचा गट ज्यावेळेस सत्तेमध्ये गेला, भाजपच्या सोबत गेला, त्यावेळेस संजय कोकाटे राष्ट्रवादीमध्ये आले, शरद पवारांच्या महाविकास आघाडीकडे आले, उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांनी जवळ केली आणि सातत्यानं ते पारंपरिक विरोधक आहेत. आणि संजय कोकाटे सुद्धा त्या ठिकाणी माढ्यामधून विरोधातला एक उमेदवार म्हणून चेहरा असू शकतात. ही माढ्यामधली तीन नावं सोडली तर मोहिते पाटलांच्या घरातला जर उमेदवार आला, कारण माढा मतदारसंघामध्ये बबनदादाचा जो हक्काचा मतदार आहे तो बबनदादाच्या सोबत किंवा रणजितसिंह शिंदेच्या सोबत त्या या विधानसभेला राहू शकतो. कारण आता लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल तर बबनदादांचे जे कार्यकर्ते होते ते लोकसभेला तुतारी, विधानसभेला मात्र आपले आपले दादा, अशी काही लोकांची मानसिकता होती. आणि त्यामुळं माढ्यामधून त्या ठिकाणी ह्या सर्व नेते मंडळींचा जर एकत्रित विचार केला आणि जर निवडणूक लढायची, फक्त निवडणूक लढायची नाही तर बबनदादा शिंदेच्या विरोधातला उमेदवार निवडून आला पाहिजे आणि आमदारकी आपल्या गटाकडे खेचून घ्यायची. बबनदादा शिंदे किंवा शिंदे घराण्याची सहा टर्म सत्ता आहे ती कुठंतरी थांबवायची, यासाठी जर विचार झाला तर मोहिते पाटील घराण्यामधील शिवतेजसिंह मोहिते पाटील हा एक युवा चेहरा माढ्यामधून त्या ठिकाणी प्रोजेक्ट होऊ शकतो. लोकसभेच्या वेळेस सुद्धा आपण पाहिलेलं होतं की संपूर्ण माढ्याची लोकसभेची जी यंत्रणा आहे ती शिवतेजसिंह मोहिते पाटलांनी सांभाळलेली होती. प्रचार सभांचं नियोजन शिवतेजसिंह मोहिते पाटलांच्याकडे होतं. जी मोडणीमध्ये शरद पवारांची सभा झालेली होती त्या सभेचं नियोजन शिवतेजसिंह मोहिते पाटलांच्याकडे होतं. रणजितसिंह मोहिते पाटील यांचा विधान परिषदेचा जो निधी आहे तो संपूर्ण निधीचं वाटप शिवतेजसिंह मोहिते पाटलांनी जे माढ्यामध्ये केलेलं होतं त्याची उद्घाटनं जी आहेत ती शिवतेजसिंह मोहिते पाटील करतायत. लोकसभेचा आभार दौरा धैर्यशील मोहिते पाटलांचा आपण पाहिला तर शिवतेजसिंह मोहिते पाटील अगदी सावलीसारखे माढ्यामध्ये कुठल्याही कार्यक्रमाला सोबत असल्याचं चित्र आपण पाहतो आहे. आणि त्यामुळं जी गावं माळशिरसची जोडलेली आहेत पंढरपूरची जोडलेली आहेत. आणि माढ्यामधील ही जी नेते मंडळी आपण मागाशी चर्चा केली, मिनल साठे असतील, शिवाजी कांबळे असतील, संजय कोकाटे असतील, यांच्या काही मर्यादा आहेत. हे फक्त त्यांच्या त्यांच्या गटापुरते एक छोटे छोटे पॉकेट यांच्या सोबतीला आहेत. पूर्ण मतदारसंघाचा आवाका आणि लोकांवरती मतदारसंघावरती छाप पाडणारं नेतृत्व म्हणून जर पाहिलं, युवा चेहरा, नवा चेहरा, कामाचा चेहरा म्हणून जर पाहिला तर शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या रूपानं त्या ठिकाणी माढ्यामध्ये रणजितसिंह शिंदे विरुद्ध शिवतेजसिंह मोहिते पाटील ही फाईट मात्र माढ्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेला रंगतदार होऊ शकते. अतिशय तगडं आव्हान शिवतेजसिंह मोहिते पाटलांच्या रूपानं सामोरं होऊ शकतं. जर पंढरपूर तालुक्याचा विचार केला तर पंढरपूर तालुक्यातून जर एखादी उमेदवारी आली तर ती सुद्धा माढ्यासाठी जे आहे ते माढ्यासाठी खूप आव्हानात्मक असणार आहे. कारण दोन हजार चौदाच्या आकडेवारीचा संदर्भ जर आपण पाहिला तर दोन हजार चौदाच्या विधानसभेला कल्याणराव काळे पंढरपूर तालुक्यातील जे सहकार शिरोमणीचे चेअरमन आहेत ते बबनदादा शिंदेच्या विरोधात त्या ठिकाणी उभा राहिलेली होती. निवडणूक जर दुरंगी झाली असती तर त्यावेळेस बबनदादा शिंदेना त्या ठिकाणी फटका बसला असता. निवडणूक चौरंगी झाली, मतांचं विभाजन झालं आणि दोन हजार चौदाची आकडेवारी माझ्यासोबत आहे. बबनदादा शिंदे यांना सत्त्याण्णव हजार आठशे तीन इतकी मतं मिळालेली होती. कल्याणराव काळे यांना काँग्रेसकडून ते उमेदवारी लढलेले होते आणि बासष्ट हजार पंचवीस मतं घेतलेली होती. तर शिवसेनेकडून शिवाजीराव सावंतांनी निवडणूक लढवली होती आणि चाळीस हजार मतं ही शिवाजीराव सावंत यांना मिळालेली होती. तर दादासाहेब साठे यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली होती आणि चौदा हजार एकशे एकोणपन्नास मतं ही दोन हजार चौदाच्या विधानसभेला मिळवलेली होती. बबनदादांना सत्त्याण्णव हजार मतं होती. विरोधातली मतं जर पाहिली तर एक लाख सोळा हजार मतदान हे बबनदादाच्या विरोधामध्ये कल्याणराव काळे, शिवाजी सावंत आणि दादासाहेब साठे यांना पडलेलं होतं. जर सगळ्यांचा एकत्रित विचार होऊन जर एक नेक टू नेक उमेदवार झाला असता, समोरासमोर फाईट झाली असती तर बबनदादा शिंदेचा त्या ठिकाणी पराभव झाला असता. अशा चर्चा निवडणुकीच्या निकालानंतर लोकांच्या मध्ये होत्या. जे नॅरेटिव्ह होतं ते लोकांच्या मध्ये त्या पद्धतीनं सेट होतं. मात्र ऐन वेळेस शिवसेनेची उमेदवारी कल्याणराव काळेंना नाकारण्यात आली. शिवाजी सावंतांना ती उमेदवारी दोन हजार चौदाला मिळाली आणि कल्याणराव काळे काँग्रेसकडून लढले, दादासाहेब साठे भाजप पुरस्कृत होऊन लढले, स्वतंत्र सगळे लढले गेले. आणि जे पत्रकार त्यावेळचे माढ्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांची विश्लेषणं त्यावेळची आपण पाहिली, ज्या प्रिंट मीडियाला माध्यमांच्या मध्ये बातम्या पेपरला येत होत्या त्यावेळची त्या ज्येष्ठ पत्रकारांचं विश्लेषण पाहिलं तर त्या ठिकाणी मतविभाजन आणि बबनदादांचा विजय हे समीकरण आहे असं त्यावेळच्या ज्येष्ठ पत्रकारानं मत त्यावेळेस व्यक्त केलं होतं. आणि त्यामुळं पंढरपूरमधून जर एखादा उमेदवार आला, अभिजित पाटील विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आहेत, खूप मोठी माढ्याकडून त्यांना त्या ठिकाणी संधी होती. मात्र ऐन वेळेस लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी त्यांनी आपलं पारडं फिरवलं. अकलूजची जी सभा झाली तिथं धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी घेतल्यानंतर त्यावेळेस आता मला आमदार झाल्यासारखं वाटतंय हा अभिजित पाटलांचा विश्वास होता. मात्र पुन्हा ऐन वेळेस लोकसभेच्या समोर कच खाल्ली आणि त्यांनी लोकसभेला भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. कारण काहीही असतील, मात्र आत्ता जर तीन महिन्यानंतर पुन्हा एकदा ते धाडस दाखवणार का लढायचं, भाजपच्या विरोधात जाण्याचं धाडस दाखवणार का आणि इकडचा त्या ठिकाणी पर्याय पाहणार का? त्यांचे काही कार्यकर्ते सुद्धा या उमेदवारीसाठी आग्रही असतील, मात्र ते धाडस दाखवतील का याच्यावरती प्रश्न त्या ठिकाणी पुढचा अवलंबून असणार आहे. कल्याणराव काळे ते ते सध्या अजित पवार गटाच्या सोबत आहेत, त्यामुळे बबनदादा आणि त्यांचं कल्याणराव काळे यांच्यामधली लढाई तुर्तास तरी त्या ठिकाणी होण्याची शक्यता नाही. मात्र पुढे भविष्यात काय होतं ते ठिकाणी येईल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं आपण चित्र पाहिलं तर बबनदादा शिंदे यांना एक लाख बेचाळीस हजार मतं आहेत, तर संजय कोकाटे त्यांच्या विरोधात उमेदवार लढवले चौऱ्याहत्तर हजार मतं जे आहेत ती संजय कोकाटे यांनी घेतलेली होती. एकूणच बबनदादांचं प्रकृती स्वास्थ्य आता ठीक नाही, त्यामुळे बबनदादाचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हेच शिंदे घराण्यामधून त्या ठिकाणी माढ्याच्या रणांगणामध्ये असतील असं त्यांचे कार्यकर्ते बोलतायत. भावी आमदार म्हणून त्यांचा उल्लेख केला जातोय. आणि जर रणजितसिंह शिंदे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले तर मग मात्र बबनदादाच्या बरोबर जोडलेला सगळा मतदार जो आहे तो रणजितसिंह शिंदेच्या बरोबर कायम राहील का हा सुद्धा प्रश्न असणार आहे. कारण बबनदादांनी माणसं जपलेली होती, अनेक वर्षापासूनचा ऋणानुबंध जपलेला होता, तो रणजितसिंह शिंदे कायम कंटिन्यू करू शकतात का याच्यावरती त्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. माढ्याची जी फाईट आहे, माढ्यामध्ये रणजितसिंह शिंदे विरुद्ध शिवतेजसिंह मोहिते पाटील हा सामना रंगला तरी सुद्धा तो अतिशय रंगतदार रंगेल. का तर माळशिरस तालुक्यातील चौदा गावं आहेत, पंढरपूर तालुक्यातील मोहिते पाटलांना मारणारा बेचाळीस गावातला मधला मतदार आहे आणि जो माढा मतदारसंघ आहे त्यातील बबनदादा शिंदेचे जे पारंपरिक विरोधक आहेत, जे विरोधातलं मतदान आहे, मग मिनल साठे असतील, शिवाजी कांबळे असतील किंवा टेंभुर्णीकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी भारतनाना पाटील असतील, त्या ठिकाणचे काही मतदार आहे, ही छोटी छोटी पॉकेट मात्र बबनदादांच्या मुलाच्या विरोधात त्या ठिकाणी काम करू शकतात. आणि रणजितसिंह शिंदे विरुद्ध शिवतेजसिंह मोहिते पाटील हा सामना जो आहे तो अतिशय नेक टू नेक होईल, कट टू कट होईल. नेमकं काय होऊ शकतं? जयसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं की माढ्यातलाच उमेदवार उभा राहील, मात्र ही स्ट्रॅटेजी असते, निवडणुकीचा भाग असतो. इतक्या लवकर राजकारणामध्ये उमेदवारी जे आहे ते निवडणुकीचं रणांगण येईपर्यंत आपले पत्ते कोणीही ओपन करत नसतं. पत्ता योग्य वेळेस ओपन करायचा आणि पत्ता योग्य वेळेस ओपन करून त्या ठिकाणी रिझल्टचा शुअर शॉट घ्यायचा, ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरलेली असू शकते. मात्र माढ्याचं दोन हजार चोवीसच्या विधानसभेचं चित्र मात्र अतिशय रंगतदार असणार आहे, कट टू कट असणार आहे. मराठा आरक्षणाचा फॅक्टर नेमका त्या ठिकाणी काय करू शकतो, महायुतीच्या विरोधातलं वातावरण जर कायम राहिलं तर मग मात्र रणजितसिंह शिंदेच्या समोरचं, शिंदे घराण्यांच्या समोरचं आव्हान हे अधिक त्या ठिकाणी कठीण असणार आहे. नेमकं माढ्यामध्ये काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? माढा विधानसभेची जी फाईट आहे बबनदादा शिंदेच्या विरोधात नेमकी कोणामध्ये होईल आणि जर विरोधातनं कोण उमेदवार आला तर रणजितसिंह शिंदेच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. तुमच्या कमेंट्सवरून पुढचं नेमकं राजकीय गणित काय असणार आहे त्या संदर्भाचं विश्लेषण लवकरच एबी मराठीवरती पुन्हा एकदा मी आपल्या भेटेल. तुर्तास थांबूया.